नमस्कार मंडळी, राम राम. तर महाशिवरात्रीसाठी स्पेशल मी अशी रांगोळी काढली होती. तर रांगोळी काढून झाल्यानंतर मी स्वतः तयार झाले. स्वतः तयार व्हायला मला 5च मिनटं लागली, कारण की एवढा उशीर झाला होता. माझी मैत्रीण माझ्या मागं लागली होती, चल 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 करून. शेवटी मी वावरलंच. त्यानंतर आम्ही आलो मंदिरामध्ये. माझं ते ताटही रेडी आहे. मी पंचामृत तयार केलं होतं. दिवासुद्धा मी इथं तयार करून आणलेला आहे, कारण की आजच्या दिवशी मी देवाला दिवा लावते, म्हणजेच की महादेवाच्या पिंडीच्या समोर मी दिवा लावून ठेवते. तर त्यानंतर मी इथं छानशी पूजा केली. तर पूजासुद्धा मला माझं लेकरू काय नीट करू देत नाही, सारखं मम्मा इकडे बघ आणि मम्मा तिकडे बघ असंच त्याचं सुरू असतं. आणि इथं एवढी गर्दी होती का नाही, आम्ही इतकी वेळ वाट बघत बसलो, पण शेवटी त्या गर्दीत शिरावं लागलं. तर नंबर राऊंडसुद्धा इथं 3-3 4-4 नंबर एकत्र येत होते, त्यामुळे कोण काय करतंय काहीच कळत नव्हतं. पण काय करणार, पूजा करायची होती त्यामुळे आलो. त्यानंतर मी माझ्या मैत्रिणींसोबत, ऋतूसोबत छान छान अशी फोटो काढले. तर नेहमीच मी पूजा झाल्याशिवाय काही खात नाही आणि आजसुद्धा पूजा करून आल्यानंतर मी खिचडी खायला घेतलेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. Bye bye.